गुड मॉर्निंग मित्रांनो, जय जवान जय आदिवासी. तर आपण चाललोय आज फिरायला शिवाजी महाराजांचं मंदिर बनवलं तिकडं. तर आता आम्ही निघतोय सर्वजण, तयारी वगैरे झाले सर्वांची. तर सर्व जमा वगैरे झालेत. तर हे बघू शकता तुम्ही, सर्व जमा झालेत, रायडर बिडर सर्व जमा तयार झालेत. तर भेटूया आपण पुढे.
1200 रुपये दिले त्याला.
तर पूजा वगैरे झाले, आता फायनली आम्ही निघू.
चलो
चलो
चलो गोवा.
आता पडघ्या नाक्याला थांबलोय सर्वजण. तर मध्ये थोडा टाइम घेतलाय रेस्ट. सर्व थांबले तिकडे, बघू शकता सर्व थांबले तिकडे. मेन माणूस.
अच्छा अच्छा अच्छा,
तर आता थोड्या वेळात निघू मस्त.
तर आता मंदिराकडे जायला 3 किलोमीटर बाकी आहे आणि आम्ही आता सर्व नाश्ता करतोय. नाश्ता बिष्टा करू आणि पुढे जाऊ. सर्व नाश्त्यासाठी थांबलेत, वडे काढायला लावलेत.
हे बोर्डचा जाऊन 2-3 सेकंद हे व्हिडिओ घे, असा तिकडे जाताना मग तिथं जाऊन डायरेक्ट गेट दाखव.
वडे वगैरे काढायला लावलेत सर्व इथं. ही 3 कार्टून आहेत आमचं, बारके बारके.
तू बैल चालायला गेलं.
चल तर नाश्ता बिष्टा करू आणि मग पुढे जाऊ. इथून अजून 3 किलोमीटर बाकी आहे ह्या रस्त्याला. तर आता 3 किलोमीटर बाकी आहे, तर आपण जाऊया आता थोड्या वेळात, 10-15 मिनिटात पोहोचू. नाश्ता वगैरे करू आणि जाऊया तिकडं. आणि सर्व इकडे नाश्ता करायला थांबलेत, दिसत नसेल पण नाश्ता करायला इकडे थांबलोय सर्व आम्ही. तर भेटू आपण नाश्ता करून. तर वडापाव काढलेत आता, सर्व वडापाव तुटून पडतील. ए हे सगळ्यात पहिला हावरा वडापाव वडापाव वडापाव. मस्त आता नाश्ता बिष्टा करू. मस्त वडापाव वगैरे काढलेत. दाखव ना वडापाव कसा आहे. कसा नाही, घे ना वडापाव. नाही खात तू? अथर्वला दे. चला वडापाव वगैरे खाऊ, मग भेटू. तर फायनली आम्ही पोचलोय मस्त, तुम्ही बघू शकता. जाता आता दर्शन घेतो. पोचलोय आता, दर्शन वगैरे घेतो, दर्शन वगैरे घेतो आणि भेटू.
फोटो काढा नाही दादा.
तर आता आम्ही एंट्री करतोय, जातो आतमध्ये. बघू शकता किती भारी मंदिर आहे.
तर इथं सर्व महाराजांचं वगैरे दिलेलं आहे आणि खालती माहिती पण दिलेली आहे. महाराजांचं सर्व चित्रकार इथं दिलेलं आहे. इथं सर्व तलवारी वगैरे आहेत महाराजांच्या.
सरक ना.
हे सर्व भाले, तलवारी ते सर्व ठेवलेलं आहे. इकडं सर्व भाले वगैरे ठेवलेत. इकडं भाले, तलवारी, बाण. तर आता आंघोळ करायला खडवलीला आलं सर्व.
सर्व आंघोळीला उतरलेत. मी पण एकदा जाऊन आला, आता वापस एकदा जातोय. इथं सर्व उतरलेत.
देऊ कुणाला चड्डी ती घाल ना तुम्ही अंडर पॅन्ट.
चला नंतर भेटू.
चल मग, चल चल मग, अंडर पॅन्ट चल.
Full enjoy, full enjoy, full enjoy public, full enjoy.
ए, किरणला बसवा, किरणला.
यावंच लागतंय खडवली.
हे बघ, हे. जास्त तिकडे नका जाऊ दे, इकडे राहा.
आता कसं वाटतंय? गार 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 गार.
इधर इधर इधर. ए, अरुणला मी खांद्यावर उचलून घेतो. हा, अरुण बस खांद्यावर.
हा.
ए, अरुणला खांद्यावर उचलून घेतो. उभा राहा, उभा, उभा राहा, उभा, उभा राहा, उभा.
मस्त आंघोळ वगैरे झाले. आता 1-1.5 तास आंघोळ केली. आता आलो जेवणासाठी. तर जेवायला 10 मिनिटं सांगितलं, 10 मिनिटात जेवू आणि भेटू. सगळी पब्लिक इकडे थांबलंय. ए भाई, पाणी मेरे को भी. तरी पब्लिक थांबलं इकडे जेवायला. चला मग जेवण घेऊ. पाणी पितो आमच्या अंगाडीला.
ओके. हा हा, दाताला लागलं
काय बोलतो मग?
दाताला लागत म्हणून मी लस्सा पितो. तोंड लावून तुम्ही.
हा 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 हा.
2 hours later.
Finally घरी पोचलोय आणि पिकनिक वगैरे मस्त झालं आणि काही काही शॉर्ट घेता आले नाही, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग कमी होते. तर पिकनिक वगैरे मस्त झालं. तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडत असेल तर नाही ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, टेक केअर.